शब्दांवर माया असणाऱ्या सर्व रसिकांना कवयित्री Saroj Alhatचा सस्नेह नमस्कार. आज आपल्यासाठी घेऊन आली आहे माझ्या कविता तुझ्या आणि माझ्या या काव्यसंग्रहातल्या दोन रचना. पहिली रचना, मायेची हिरवळ पांघरणाऱ्या डोंगरांच्या सहवासात बागडणाऱ्या कोवळ्या उन्हाचा हेवा वाटला. मायेची हिरवळ पांघरणाऱ्या डोंगरांच्या सहवासात बागडणाऱ्या कोवळ्या उन्हाचा हेवा वाटला आणि आणि माझ्या अस्वस्थ डोळ्यातून डोंगरमाथ्यावर बरसला ओल्या आठवणींचा पाऊस. आणि माझ्या अस्वस्थ डोळ्यातून डोंगरमाथ्यावर बरसला ओल्या आठवणींचा पाऊस. हरवलेलं बालपण भोगण्यासाठी, हरवलेलं बालपण भोगण्यासाठी. दुसरी रचना, हात तुझा हाती घेता नभ दाटले कोसळू लागतील. हात तुझा हाती घेता नभ दाटले कोसळू लागतील. भिजता भिजता अंकुरेल पालवी, हिरवी गाणी पाखरे गातील. हात तुझा हाती घेता नभ दाटले कोसळू लागतील. भिजता भिजता अंकुरेल पालवी, हिरवी गाणी पाखरे गातील. घरट्यात माझ्या रिमझिमेल पाऊस, घरट्यात माझ्या रिमझिमेल पाऊस, स्वप्नांनाही झुलवेल पाऊस. घरट्यात माझ्या रिमझिमेल पाऊस, स्वप्नांनाही झुलवेल पाऊस. गर्त गहिऱ्या वळणावर तुझ्या जपशील का माझी पाऊल खून. गर्त गहिऱ्या वळणावर तुझ्या जपशील का माझी पाऊल खून, जपशील का माझी पाऊल खून.